Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे? स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात महिलांची घोडदौड सुरू असलेली पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी तर महिलांनी पुरुषांना मागे टाकल्याचे पाहायला मिळत आहे. महिलांच्याकडे प्रचंड इच्छाशक्ती, जिद्द असते आणि हेच ओळखून घे उंच भरारी ग्रुपच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई काटकर यांनी शहरी व ग्रामीण भागातील सर्वसामान्य गरजू महिलांना एक असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे की ज्याद्वारे अनेक महिलांनी स्वतःच्या पायावर उभा राहत आपला व्यवसाय उभा केला आहे. आजकाल उत्पादन करणे सोपे आहे, पण उत्पादित केलेल्या वस्तू व माल बाजारात विक्री करणे खूप जिकिरीचे असते. पण प्रतिभा काटकर मॅडम यांनी सूर्या मॉलमध्ये या महिलांसाठी स्टॉल्स उपलब्ध करून दिले आणि अनेक महिलांनी यामध्ये सहभाग घेतला. Karad, Satara, कलेढोण, मायणी, म्हसवड, Vita तसेच परिसरातील अनेक महिलांनी स्वतः उत्पादित केलेल्या मालाचे स्टॉल लावले आणि त्यांच्या मालाची क्वालिटी पाहून ग्राहकांनी त्यांना प्रचंड मोठा प्रतिसाद दिला. आपल्या मालाची इतकी जलद विक्री होताना पाहून प्रत्येक स्टॉलधारकांनी सौ प्रतिभा काटकर मॅडम यांचे मनापासून आभार मानले. घे उंच भरारी ग्रुपने यावर्षी रेकॉर्ड ब्रेक करीत 74 स्टॉलना संधी उपलब्ध करून दिली. अनेक स्टॉल परत गेले. प्रत्येक स्टॉलला वैयक्तिक सहकार्य केल्याने त्यांच्या आत्मीयतेमुळे घे उंच भरारी या ग्रुपला प्रत्येक वर्षी मोठा प्रतिसाद वाढत आहे. यावरून एक दिसून आले की प्रत्येक वर्षी प्रतिसाद वाढत आहे म्हणजे महिला या स्वतःच्या पायावर उभा राहत आहेत. घे उंच भरारी या ग्रुपची यामुळेच मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्ते, मी प्रतिभा काटकर. घे उंच भरारी ग्रुपच्या माध्यमातून मागील 3 वर्षापासून आम्ही महिलांच्यासाठी सर्व मैत्रिणींनी मिळून हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेले आहे. पहिल्या वर्षी फक्त आमच्याकडे 45 ते 50च स्टॉल होते. त्यानंतर स्टॉलची संख्या वाढली गेली, परगाववरूनही काही स्टॉल आले. आणि यावर्षी जर 2025ला सांगायचं म्हटलं तर आम्ही खरंच रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. 74 स्टॉल आमचे झालेले आहेत आणि त्यामध्ये Satara, Sangli, आटपाडी, म्हसवड अशा खूप ठिकाणावरून स्टॉल आलेले आहेत, karad आणि अजूनही स्टॉल आमच्याकडे आले होते, पण त्यामध्ये जागा आमच्याकडे शिल्लक नसल्यामुळे आम्ही ते स्टॉल त्यांना नाही म्हणून सांगितलं. खरं सांगायचं म्हणलं तर ह्या महिलांच्या म्हणजे जास्त आग्रहाखातीर मी हे एक्झिबिशन परत एकदा आयोजित केलेलं आहे आणि ग्राहकांनी पण खूप छान अशा पद्धतीने यांना प्रतिसाद दिलेला आहे. फक्त सगळ्यांना हेच सांगणं आहे की असं तुमचं सगळ्यांचं मला नेहमी मोलाचं सहकार्य असावं. धन्यवाद.
Hello, hi, this is Tridatri Naturals. ये एक मैसूर से कंपनी आई है, आपके Vita में आई है and thank you for the response. जो काही ऑडियन्सनी रेस्पॉन्स दिला आहे त्याच्यासाठी खूप thank you. This is a organic company आणि लोकांनी ट्रस्ट वर्थ करून आम्हाला हे ऑपॉर्च्युनिटी दिली, त्यासाठी आम्ही खूप थँकफुल आहोत. Thankful for the opportunity.
नमस्ते, मी सातारमधून आली आहे. माझं सातारमध्ये घरगुती दुकान आहे आणि तिथून मी इथं विट्यामध्ये आले. karad मध्ये पण सेल झाला. माझ्या विट्यामध्ये आली, इथे पण रिस्पॉन्स चांगला भेटला. पुन्हाही असंच मला विजिटला बोलवा.
नमस्ते, मी वर्षा विजय शितोळे. घे उंच भरारीमध्ये हे आमचं दुसरंच वर्ष आहे आणि इथं जेव्हापासून मी स्टॉल लावते तेव्हापासून चांगला रिस्पॉन्स चांगला येतो आणि मार्केटिंग पण छान होतं, कस्टमर पण चांगले आहे, परत कस्टमरचा प्रतिसाद पण चांगला आहे इथं. आणि इथं आल्यापासून म्हणजे आम्ही जेव्हापासून स्टॉल लावला आहे तेव्हापासून आम्हाला म्हणजे मार्केटिंग कसं करायचं, ग्राहकांशी कसं बोलायचं ह्याचं नॉलेज आलं. आणि आज म्हणजे ह्या स्टॉलमुळं मी जवळजवळ एक पूर्ण भारतभर आपला माल जातो. सगळ्यांना माझे प्रोडक्ट आवडतात, प्रत्येकजण आवर्जून माझ्याकडे येऊन प्रोडक्ट घेऊन जातो. त्याबद्दल मी प्रतिभा मॅडमचे मनापासून आभार मानते आणि धन्यवाद. स्टॉलवर प्रतिसाद पण छान आला.
माझं नाव प्रिया कदम. मी नारी the fashion hub Vita. मी 6 महिने झालं दुकान ओपन केले, पण माझी ओळख होण्यासाठी प्रतिभा मॅडम यांनी खूप खूप फोर्स केला घे उंच भरारीमध्ये स्टॉल लावण्यासाठी. खूप छान अनुभव आला आणि सगळ्यांना खूप माहिती झाली माझ्या दुकानाबद्दल. त्यामुळे आभारी आहे मॅडमची मी.
नमस्कार. प्रथमतः सर्व विटेकरांना माझा शतशत प्रमाण आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल. मी साताऱ्यातून अक्षा देवानी, AK world म्हणजेच अक्षा कच्चीज वर्ल्ड, अक्षा कच्चीज वर्ल्ड, बांधणी वर्ल्ड. माझ्याकडे सर्व प्रकारचं बांधणी कलेक्शन आहे. लेहेरिया कॉटन बांधेज मिळेल, चंदेरी मिळेल, याचबरोबर अजरकच्या व्हरायटीज मिळतील.
हे सर्व तुम्हा सर्वांसाठी Satara नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर मी होलसेलिंगमध्ये देत आहे. रिटेलिंगमध्येही माझं प्रत्येक प्रदर्शनात तुम्हाला दर्शन होईल आणि तुम्हा सगळ्यांच्या सेवेसाठी मी सतर्क आहे. याचबरोबर माझं पहिलं आणि शेवटचं प्रथम उद्दिष्ट आहे लघु उद्योजिका घडविणे. या सर्व माध्यमातून मी छोट्या उद्योजिकांना घडविण्याचं काम करत आहे. याच्यातून घरी बसून माझ्या महिला कार्यकर्त्या काही ना काही काम करू शकतील व त्यांचा स्वरोजगार किंवा स्वावलंबी होऊ शकतील, हा माझा एक मोठा ध्येय आणि एक निश्चित आहे. आणि येत्या 2026 पर्यंत साधारणतः माझं उम्मीद फाउंडेशन एक सामाजिक संस्था आहे, याच्या अंतर्गत 1001 उद्योजिका घडवण्याचं माझं स्वतःचं एक ध्येय धोरण आहे. आणि या सर्व महाराष्ट्रवासियांच्या प्रतिसादामुळे मी नक्कीच हे साध्य करेन. आणि ज्याप्रमाणे प्रतिभाताई काटकर या घेऊनच भरारीसाठी आम्हा सगळ्यांसाठी आयोजन, नियोजन आणि जे काही दिलेलं आहे या धडाडीच्या कार्यकर्तीसाठी आम्हा सर्वांचं प्रेरणास्थान यांना माझं शतशत नमन आणि खूप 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 आभार. यांच्यासाठी बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत, कारण यांचं कामच यांच्या शब्दरूपात बाहेर आहे. आणि आमच्यासारख्या सातारवासियांना आणि विटावासियांना यांनी पुन्हा पुन्हा अशी प्रदर्शने भरवून संधी द्यावीत. धन्यवाद.
नमस्कार, मी अलिशा संकेत बाबर. माझा वृंदा आर्ट्स हा हँडमेड ज्वेलरीचा स्टॉल आहे इथे. माझ्याकडे सर्व प्रकारची हँडमेड ज्वेलरी, नथ, मंगळसूत्र, इयरिंग, नवीन नवीन प्रकारचे साजमध्ये वगैरे डिझाईन्स मिळतील. आणि आपल्याकडे घरगुती होममेड फराळाचे पदार्थ पण आहेत. आपलं वृंदा फ्रूट्स हा एक ब्रँड आहे विट्यातला आणि त्या घरी घरी बनवतात, माझी आई आणि आजी मिळून बनवतात हे पदार्थ. घे उंच भरारीच्या निमित्ताने आम्हाला ही संधी मिळते आमच्या गोष्टींना प्रोत्साहन देण्याची आणि हा प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल आम्ही प्रतिभा काकींचा आभार मानतो.
नमस्कार, मी कल्याणी सदानंद रोकडे. माझा बिझनेस आहे प्रियांश ऑर्गॅनिक. माझे सर्व ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत. यामध्ये हे उंच भरारी ग्रुपमध्ये जे स्टॉल सर्व मॅनेजमेंट केलेले आहे, यामध्ये प्रतिभा काटकर मॅडम यांनी भरपूर कष्ट घेऊन आपल्या सर्व महिलांना एक प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. Thank you so much Pratibha madam.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र कदम. मी बँक ऑफ इंडिया आणि युनियन बँक, स्टार युनियन डायची लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये काम करत आहे. तर आपल्या ज्या मॅडम आहेत, आमच्या भगिनी, प्रतिभाताई काटकर यांनी आम्हाला अतिशय मोलाची साथ दिलेली आहे. त्यांनी आम्हाला स्टॉल लावण्यासाठी सांगितलं आणि आम्ही हा स्टॉल लावला आणि स्टॉल लावल्यानंतर जवळजवळ आम्ही 103 लोकांना या ठिकाणी आम्ही ॲज अ विमा सल्लागार म्हणून या ठिकाणी निवड आम्ही केलेली आहे. आणि विमा सल्लागार ही अशी पोस्ट आहे की त्या महिलांच्या आयुष्यामध्ये बराचसा या ठिकाणी बदल होऊ शकतो. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी जवळजवळ 15 महिलांना डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावरती आम्ही त्यांना अपॉइंट केलेलं आहे. तर इथून पुढं मॅडमचं जे आम्हाला सहकार्य लाभलं किंवा जे मॅडमचं जे हे होतं ॲटिट्यूड होता तो अतिशय चांगल्या प्रकारचा ॲटिट्यूड होता आणि मॅडमनी प्रत्येक स्टॉलला अतिशय चांगल्या प्रकारे हेल्प केलेली आहे. तर मी मॅडमना घे उंच भरारी, तर मी मॅडमना ह्या कार्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो.
नमस्ते, मी सुवर्णा शाह, माही इमिटेशन ज्वेलरी आणि आज हे उंच भरारी घे उंच भरारी याच्याबरोबर मी काम करत आहे आणि आम्हाला हा चांगला काटकर मॅडमनी फार छान प्लॅटफॉर्म करून दिलेला आहे आणि सध्या कस्टमरची पण व्यवस्थित रिस्पॉन्स मिळतो आहे, चांगला आहे आणि खूप खूप धन्यवाद काटकर मॅडमसाठी.
नमस्कार, मी हिलर प्रियांका जाधव, मी नॅचरोपॅथिस्ट आहे. आता सूर्या मॉलमध्ये एक्झिबिशन भरवून प्रतिभा काटकर यांनी एक्झिबिशन भरवलं आहे. त्याच्यामध्ये माझे आयुर्वेदिक प्रोडक्ट स्वतः मी होममेड पद्धतीने मी स्वतः बनवते ही सगळे प्रोडक्ट, प्लस कासुकाही फूट मसाजर ह्याचा यूज केल्यानंतर आपल्या शरीरातली उष्णता कमी होते, पित्ताचा त्रास कमी होतो, संधिवात, गुडघेदुखी, कंबरदुखी ह्यासारखे आजार बरे होतात. आणि प्रतिभा काटकर यांनी आमच्या सर्वसामान्य महिलांसाठी हा प्लॅटफॉर्म उभा केला आहे एक्झिबिशनद्वारे. ह्याच्यामध्ये सर्व महिलांचं स्वतः उभं राहून सेल करतात प्रत्येक गोष्टीचं आणि त्याच्याप्रमाणे माझाही सेल भरपूर भरपूर प्रमाणात झालेला आहे. आणि तरी प्रत्येक जणाने येऊन सूर्या मॉलमध्ये एक्झिबिशनला व्हिजिट द्यावी.